लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त 267 रक्तदात्यांनी रक्तदान केलं.
सालाबादाप्रमाणे लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या 67व्या वाढदिवसाचं औचित्य साधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि प्रशिक सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमानं रक्तदानाचा वारसा जपत सलग 9 वर्ष मध्यवर्ती मिलिंदनगर बुद्धविहार इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. शिबिराची सुरुवात भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व प्रमुख मान्यवरांचा निळा फेटा बांधून संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांनी संस्थेच्या वतीनं पार पडलेल्या उपक्रमाचं कौतुक करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. रक्तदान हेच श्रेष्ठदान या उक्तीप्रमाणे गेली 9 वर्ष मानवतावादी दृष्टिकोनातून रक्तदानाचा कार्यक्रम हाती घेत या शिबिरास 267 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. संस्थेच्या वतीनं रक्तदात्यास अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. सदर शिबिरास संस्थेचे अतुल नागटिळक, संस्थापक सुशील सरवदे, प्राध्यापक पवन थोरात, नागेश रणखांबे, शशांक साबळे, विकास सरवदे, ब्रह्मा निकंबे, सादिक शेख, तात्या काळे, विजय सोनवणे, अमोल वामने, गोविंद तळभंडारे, बॉबी शिंदे, प्रबुद्ध कुमार दोड्यानूर आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिबिर यशस्वी करण्यासाठी संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, अध्यक्ष श्रीशैल इंगळे, सुहास लोंढे, अजय बाबरे, मयूर सरवदे, भीमा बिडबाग, अतुल रोकडे, महेंद्र तळभंडारे, शशांक शेरला, मिलिंद शिवशरण यांच्यासह अन्य सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमात सूत्रसंचालन शिवम सोनकांबळे यांनी केलं, तर आभार सुशील सरवदे यांनी मानले.